हं?
Yes boss.
आपण गेले असल्या तिने आता.
काय बुकिंग तर सगळं झाले, त्यामुळं अवघड झाले. इकडे काम चालू आहे, बुकिंग झाल्यामुळं अवघड आहे.
हां.
चला बघूया कुठला तर बघूया म्हणलं आता काय.
हां.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर काय हवा सुटलेली आहे जोरदार आणि इंद्रधनुष्य बघू शकता इकडं पूर्ण असं कर्वमध्ये आलेलं आहे. आत्ता चांगलं दिसत होतं, हे बघा इकडं बघू शकता इंद्रधनुष्य आलेलं आहे पावसामुळं, हलकंसं मस्त व्ह्यू, पूर्णपणे कर्व आलेला आहे. आणि इकडं तर बघू शकता काळं ढग यायला लागल्यात पावसाचं, हलकंसं बारीकसा पाऊस पडतो एकदम, त्यामुळे इंद्रधनुष्य दिसायला लागला आहे. इकडं तर जोरदारच दिसते उन्हामुळं, एकदम कडक दिसते इकडं, कर्व असा आलेला आहे बरोबर पावसामुळं. चला आत्ताशी आंघोळ झालेली आहे माझी, आता चाललोय ते दाखवण्यासाठी आलो वापस. दिसलं ना एकदम इंद्रधनुष्य, खतरनाक व्ह्यू झालाय ना. इकडे काळं ढगच्या ढग आल्यात, वरती निळसर आकाश गेला. इकडचा इंद्रधनुष्य तर गेला, पण इकडचा तर आहे एकदम कडक. चला जाऊ पटकन, आवरू चटकन, बघू बघ्याचं काय चाललंय, मम्मीचं काय चाललंय. ठीक आहे, बारीक शितोडा येतो एकदम. अरे बापरे, साहेब इथं पसरलेले आहेत, बघू शकता उंदरागत पसरलेले आहेत. उंदीर म्हणला तर चालत आला, मोठा उंदीर बघतोय पण तसाच तिकडंच, जसं की मला काहीच बोलत नाहीत. माकड तोंडी. चला
Double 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 triple तेच.
दंगा सुरू झालेला आहे,
देवाचं काय ऐकायचं नको.
एकटंच दंगा करायला आज, काय विषय आज माणूस पण लागत नाही दंगा करायला पप्पांना, एकटा सुटले की सुटलंच असं आहे.
देवाचं नाही चालत. तेच की अंगलटी आलं का हे करायचं ना
बघा झाला स्वयंपाक झालेला दिसतोय. चहा कुठं आहे?
बरं डबा जावा चला.
चहा पिऊया गरमागरम आणि जाऊ आपल्या ड्युटीला. हे गाईज, तर आता आलेलो आहे आम्ही, तुम्ही पाहू शकता गणपती चॉईस करायला. आमच्या घरात गणपती बसवतोय, त्या गणपती आम्ही दरवर्षी लवकर येतोय, ह्यावेळी जराशी उशीर झाला. बघूया गणपती, आपल्या आवडता गणपती बाप्पा. पप्पा तर बघतच आहेत कुठला घ्यायचा कुठला नाही, तर मीही बघतोयच, बघूया कुठला चॉईस करायचा आणि मग तुम्हाला भेटतो. कुठला चॉईस केला हे आत्ताच दाखवत नाही, डायरेक्ट गणपती दिवशी.
हं?
Yes boss.
आपण गेले असल्या तिने आता.
काय बुकिंग तर सगळं झाले, त्यामुळं अवघड झाले. इकडे काम चालू आहे, बुकिंग झाल्यामुळं अवघड आहे.
हां.
चला बघूया कुठला तो, बघूया म्हणलं आता काय. तर गाईज एक मोठा पोपट झालेला आहे. पोपट असा झाला की विषय असा आहे की दरवर्षी आमचा एक फिक्स साईजचा एक गणपती असतो जो 1.5 फुटी. पण विषय असा आहे की 1.5 फुटाचा एकही गणपती सध्या अवेलेबल नाही, सर्व बुकिंग करून झालेले आहेत. तर आम्हालाच यायला उशीर झाला, त्यामुळं हा प्रॉब्लेम आलेला आहे. आता डोक्याजवळ जराशी ताप वाढलेला आहे. तुम्ही हे वर्क बघू शकता किती मस्त दिसतं, दगडू गणपती, दगडू हलवाई. तर वर्क चालू आहे अजून. 1.5 फुटाचं बंद केलेलं आहे वर्क करायचं आता. हे 2 फुटीचे आहेत. मग आता चॉईस करायचं कुठला हे समजेना, लय डोक्याला ताप झाला. तर काय बघू शकता इथं मोठ्या मूर्त्या आहेत, मंडळाच्या मूर्त्या आहेत, हे बघू शकतो. सूर्य आहे मागं, मस्त मस्त लालबागच्या पण गणपती आहेत. आणि इथं चाललेलं आहे फायनली गायचं आम्ही एक डिसाईड केलेला आहे, पप्पांनी चॉईस केला आहे गणपती कोणता आहे तो तुम्हाला डायरेक्ट त्या दिवशी दाखवणार, गणपती आगमनाच्या दिवशी, आता दाखवत नाही. आणि हे बघू शकता मूर्ती सर्व पॅक, म्हणजे कलरफुल पूर्ण काम करून हे प्लॅस्टिक कवरनं पॅक केलेलं आहे. चला आता जाऊया आपण घरी डायरेक्ट, मग तुम्हाला भेट. काय गाई
बोला.
काय चाललंय?
पिठा पाडे.
अरे बाप रे, स्पेशल आहे, सांगतो जेवताना काय आहे ते. कांदा बिंदा मिरचा बिरचा, आहा दणका आहे दणका. ओके बस 1 मिनिटात आलो. अरे बापरे, साहेब बाहेरच आहे. अरे आलेले आहेत वांगे, आलेले आहेत वांग्या. हो का जेवायच्या भुका लागल्यात. ए भुका लागले त्याला, बघ की बघतोय कसं तुझ्याकडे भुका लागल्यात.
बघ्या काय पाहिजे बाई, भूक लागली माझी पिटूला.
बघ ना, अरे बापरे, हो
हो हो, देतो देतो देतो, हे द्यायला त्याला कालवून वाटते थोडं दे.
भुका लागल्यात त्याला. मला चला मी आता हात धुतलाय, पप्पांनी हात धुतला ना, पप्पा हे करते
तर कुठे गेले बाबा मग?
इकडे बाहेर लगेच. चला जीव यांनी तर सुरुवातच केलेली आहे. आज स्पेशल बघू शकता धपाटे केलेले आहेत मम्मीने, पण पिठलं स्पेशल
जपान मी त्याला काय नाही
धपाटा आणि पिठले. धपाटे सगळ्यांना कळतं, मग धपाटा पिठलं स्पेशल आज.
करते.
भात इकडं आहेतच, खाऊ मग तुम्हाला भेटू. तिखट जाळ धपाटा असणार आहे, गॅरंटी आहे.
नाही, हे म्हणजे लय तिखट आहे.
बर
खाऊ.
नाही, कोरडं खाऊन बघ.
चला सुरू होण्या अगोदर खाल्लं.
तू घे थोडं, त्याला दे एक.
चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.